आता गणपतीचं डेकोरेशन डेकोरेशन म्हणलं की नाही, घरात सगळी लागतात हाताखाली. लहान मुलांच्यासाठी डेकोरेशन करतात. उद्या आहे गणपती आणि अजून आमचं कशात काय नाही. हे बघा, हे आत्ता सगळा पसारा काढलाय घरातला, झाडाझाडी चालू आहे. या खोलीत आम्ही गणपती बसवणार आहे. हां, अजून काहीच नाही. मगाशी काय मी तुम्हाला म्हणलो, लहान मुलांच्यासाठी गणपतीचा सण वगैरे उत्सुकता येत्या करायला, पण एवढा लेट म्हणजे दरवर्षी तुम्ही माझं ब्लॉग बघत असशीला, सगळ्यांच्या अगोदर माझं डेकोरेशन पूर्ण होत होतं. पण ह्यावेळी काय झालंय, ओम नाही आहे त्या, ओम पण नाही आणि भूमी बी शाळेला आणि सगळं मनस्थिती काम बदललंय. आठ नऊ वर्ष एक ठिकाणी राहून अचानक एका रात्रीत सगळंच बदललं. चेष्टा नाही, मन एवढं हे करायचं म्हणजे खरं काय करणार, पोट दिले ना देवानं, त्यासाठी रमवायला लागणार. आता काय सेट झाले सोडा, सगळं गमतंय वगैरे सगळं गमवून घ्यायला लागणारच, पर्याय नाही. आणि आज चालले डेकोरेशन. ह्या कोपऱ्यात आम्ही गणपती बसवणार आहे. असं नवीन खुले हो, रूम आहे नवीन, जागा आहे नवीन, सगळं नवीन आहे सगळं. मटेरियल मात्र आहे तेच, दरवर्षीचं तेच लावणार आहे. खरं बघू आता कसं कसं डेकोरेशन होतंय. म्हणून म्हणलं तुम्हाला जरासं जाऊया आमची नवीन खोली. ह्या कोपऱ्यात गणपती बसवणार आहे बघा. ह्या कोपऱ्यात इथं टी व्ही आहे, ह्यो खॉट इथं होता असा आडवा, ते लावणार इथं, इथं असा लावणार इथंपर्यंत. आणि ह्यो टिपवाय तिथं होता, ते टी व्हीच्या खाली लावणार इथं. हे कसा आहे पैलवान, कसा आहे, नाद कराय नाही, ढक्कल ते एकटं आहे का नाही, जाऊ साडून हातूर नाही होत यार, मला हलत नाही मला, कसं आहे नाद कराय नाही. आणि हे लोबट्स कशी बसल्यात बघा इथं, आहे काय बघत बसल्यात आमच्याकडे. ही दोघंच आमच्या जोडीला आहेत आज डेकोरेशन बघायला, हे चुकलं ते चुकलं सांगायला. ही दोघंच आमच्या जोडीला आहेत आज, कोणही नाही. बघू कसं कसं होते, काय काय होते. गणपती ठरवून आलोय मी, तुम्हाला धावतो एखादा व्हिडिओ करून मी सोडतो व्हिडिओ. गणपती कसा वाटतोय ते पण सांगा, आणि तुमचं डेकोरेशन काय केलं सा काय नाही ते पण सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा. आमच्यात मस्तपैकी गवर असतोय, शंकरोबा असतोय, बॉड आहे तो आमच्या. ते प्रियंकाला कविताला मी कविता म्हणतोय, तिचं नाव दाखल्यावर नाव प्रियंका आहे, मी तिला कविता म्हणतोय. तोंडात कविता बी येते आणि प्रियंका बी येते. आणि तुम्ही आणि म्हणणार नेमकं येऊ कुणाचं नाव घ्यायला लागला, तर कविताला लय नाद लय. ते साड्या नेसवत, साड्या नेसवायच्या, ते नाकातलं घाला, कानातलं घाला, सजवा, हे करा ते करा, लय काय काय करत्या. मग आमच्यात ईर्ष्या लागलेली असते, ईर्ष्या, माझं बी डेकोरेशन कर म्हणून मी डेकोरेशन करतो. तर गणपती गेले, काढा लावायचं आपण नाही काढत बसायचं, काढते ती ते भांडणं मारा मिट्टी बोंबा बोंब, तो बी व्हिडिओ सोडणार आहे. म्हणजे हे प्रत्येकांच्या घरात असतंय दरवर्षी, रिअल असतंय. करताना डेकोरेशन हौसनं सगळ्यांनी करायचं. आणि गणपती घरातनं निघून गेला, मला वाटते आठ आठ दिवस पडत असेल. माझं तर मला तिकडं रूम सेपरेट होती, पंधरा दिवसानं डेकोरेशन काढलेलं मी, पंधरा दिवसानं. ते पण भैया होता माझ्यासोबत. भैया मला म्हटला चला काका काढ्या, पण आता सांगताना वाईट वाटते तो नाही आहे, कारण आठ नऊ वर्ष तो असायचा माझ्यासोबत. डेकोरेशन करूया डेकोरेशन करूया चला, आणि असं झालंय सगळं. तर तुमचं डेकोरेशन कुठंपर्यंत आलं ते मला नक्की सांगा. गणपती ठरवलाय का नाही? ही गाव नवीन आहे, ही रूम नवीन आहे माझ्यासाठी, सगळंच नवीन आहे. आणि मी काम कुठं करतोय ते तुम्हाला सांगणार आहे नक्की. खरं ट्विस्ट आहे, काय म्हणते ते इंग्लिशमध्ये, कहाणी मी ट्विस्ट आहे थोडा, शंभर टक्के ब्लॉक करून सोडणार तुम्हाला. तर जरासं रुटीन बसू दे मग सांगतो. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. उभ्या आयुष्यात कवा असं बोललेलं नाही कुठं, काय काय स्क्रीन समोर काय समोर काय येतच नाही आपल्याला, तरीसुद्धा बोलायचा प्रयत्न करायला. काही चुकलं असलं तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.